बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दीक्षित फाउंडेशनच्या वतीनं आयोजित तालुकास्तरीय रंगभरण स्पर्धेत 9,000 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. तसंच निबंध स्पर्धेत माध्यमिक शाळेच्या मुलांनी सहभाग घेतला होता. याचा बक्षीस वितरण समारंभ दीक्षित फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निरंजन दीक्षित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माध्यमिक शिक्षकांकडून प्रसाद बागवे, प्राथमिक शिक्षकांमधून धर्मराज जोरात यांना आदर्श पुरस्कार दीक्षित फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले. तसंच संस्था पुरस्कार विद्या विकास मंडळ जामसंडे व नवलादेवी शिक्षण प्रसारक मंडळ सौंदाळे यांना प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शैक्षणिक विचार मंचचे अध्यक्ष नारायण माने तर आभार माधव यादव यांनी मानले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय गोगटे यांनी केलं.
आज दीक्षित फाउंडेशनतर्फे ज्या स्पर्धा घेण्यात आल्या, तालुकास्तरीय पूर्ण तालुक्यात 90 तालुक्यामध्ये लहान म्हणजे प्राथमिक शाळेपासून माध्यमिक शाळेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी रंगभरण आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये ज्या निबंध चित्र आणि निबंध स्पर्धा याच्यामध्ये जे बक्षिसं होती त्यांचा बक्षीस वितरण कार्यक्रम होता. त्याचबरोबर त्यांनी यावेळी दोन शिक्षक, एक प्राथमिक शिक्षक आणि एक माध्यमिक शिक्षक अशा दोन शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला आणि दोन शैक्षणिक संस्था, त्यातल्या सौंदळ्याच्या नवलाई शैक्षणिक संस्था आणि आमची संस्था विद्या विकास मंडळ या दोन संस्थांना संस्था पुरस्कार दिला. हे दोन्ही हे सगळे कार्यक्रम आता संपन्न झाले. हे दीक्षित फाउंडेशनचे निरंजन दीक्षित यांच्या कल्पनेतून त्यांनी काय केलं, या तालुक्यातल्या शैक्षणिक प्रगतीसाठी किंवा शैक्षणिक सगळ्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यासाठी शैक्षणिक विचार मंच स्थापन केला गेल्या वर्षी आणि त्या विचार मंचातर्फे त्यांच्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे कार्यक्रम करत असतात आणि त्यातून हे आता हा कार्यक्रम होता. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते संगीताच्या ह्याच्यात आपल्याला माहिती आहे की ते संगीताच्या सुद्धा स्पर्धा घेतात, संगीताच्या ह्यांना प्रोत्साहन देतात. असे अनेक आहेत. क्रीडा ह्याच्यात आहेत, वाड्याच्या हायस्कूलला दिलं, आमच्या हायस्कूलला दिला, विज्ञान आठी, त्यांच्या वर्षी गावात त्यांनी वाचनालयाचे हे केले.
आत्ताच त्यांनी नुकतंच एक त्या मंदिराच्या बाजूला एक स्वच्छतागृह, उत्तमपैकी एक चांगलं स्वच्छतागृह बांधलं. त्याच गावात एक तुळशीला स्मशानभूमीचं काम आता संपन्न होतं आहे, तेही झालं आहे. असे अनेक उपक्रम त्यांच्या दीक्षित फाउंडेशनतर्फे त्यांचे घेतलेले आहेत, त्यांचे केलेले आहेत. हे सगळे सामाजिक दृष्टिकोन ठेवून लोकांना गरजेसाठी ते उपयुक्त आहे, ते ते करत असतात. त्याबद्दल आपल्या त्यांचे धन्यवादच द्यायला पाहिजे दीक्षित फाउंडेशनचे.
दीक्षित फाउंडेशन 2017पासून देवगड तालुक्यात कार्यरत आहे. 17 साली शेठ मगा हायस्कूलला संगणक कक्षाला आम्ही थोडी आर्थिक मदत केली होती. नंतर होशी शाळेतल्या लायब्ररीकरता आम्ही आर्थिक मदत केली. विविध ठिकाणी शाळातून जे उपक्रम चालू असतात, मग त्याचा डिजिटल क्लासरूम असतील, काही नवीन प्रकारचे बेंचीस असतील किंवा अजून काही क्रीडांगणाविषयी सुविधा असतील किंवा शैक्षणिक दृष्ट्या मदत करताना ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक क्षमता थोडीशी कमकुवत आहे त्या विद्यार्थ्यांना थोडं शैक्षणिक साहित्य वाटप असेल किंवा आपली संगीत स्पर्धा असेल किंवा आता आमच्या कृषी गावातच स्वच्छतागृह जसं आता अजितरावांनी सांगितलं तसं असेल किंवा भविष्यात घडणारा तिकडची अद्ययावत स्मशानभूमी असेल, अशा सर्व संपन्न उपक्रमातून दीक्षित फाउंडेशन पुढे वाटचाल करू इच्छित आहे. दीक्षित फाउंडेशन देवगड तालुक्यातच संपूर्ण काम करतात. त्यांचं टार्गेटच देवगड तालुक्यात आहे, देवगड तालुक्याबाहेर काहीच काम करत नाही. तर देवगड तालुक्याकरता त्यांची पुढे पण येणाऱ्या काही वर्षात काही संभाव्य मनात त्यांच्या योजना कल्पना आहेत, त्या कशा अंमलात येतात त्यांच्या ते प्रयत्नशील आहेत. अजितरावांसारखं मार्गदर्शन आणि बाकी सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने पुढेही अशीच वाटचाल चालू राहावी ही दीक्षित फाउंडेशनची इच्छा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.